नमस्कार, अमळनेर दर्पणमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. Thank you.
आज आपल्याकडे असं व्यक्तिमत्व आलेले आहेत Dr. Sangram Patil, जे सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि आपल्या प्रगल्भ विचारांनी घराघरापर्यंत पोहोचले आहेत. भारतातला असा एकही व्यक्ती नसेल की ते डॉक्टर संग्राम पाटीलला ओळखत नसतील. आज Dr. Sangram Patil अमळनेरात आले होते. एक विशेष म्हणजे विद्रोही विचारसरणीची त्यांनी नांगरणी करून पेरणी केली. अमळनेरात फेब्रुवारी महिन्यामध्ये विद्रोही साहित्य संमेलन होणार आहे, याबाबत आपण त्यांच्याशी हितगुज करूया. डॉक्टर साहेब, अमळनेरात आपलं स्वागत आहे.
Thank you, thanks a lot.
आज आपण विद्रोही विचारांची पेरणी केली, ती पण नांगरणी करून. नेमकं आपण आता आपली ख्याती भारतातच नव्हे तर ही विदेशात पण आहे. तर आपण आता ह्या विचारांची पेरणी केली तर हे विचार आपण कसे स्प्रेड करणार भारतात आणि विदेशात, काय सांगाल?
हे खरं काम जे आहे, विचारांचा प्रचार करणं हे एकाचं काम नाही आहे आणि मी एक भाग आहे या यंत्रणेचा की जे विवेकवादी विचार, सायंटिफिक विचार, मानवतावादी विचार, समतावादी विचार हे पसरवत राहतात आणि त्यातलाच मी पण एक कार्यकर्ता आहे आणि मी माझ्या पद्धतीने मला जसं शक्य होतं त्या माझ्या मंचावरून मी बोलत राहतो. सोशल मीडियाच नाही तर आता वेगवेगळ्या ठिकाणी जिथे मला बोलवलं जातं, वेगवेगळ्या देशांमध्ये मी जातो. काही मला शिवजयंतीचं युरोपातल्या एका देशातून इन्व्हिटेशन आलं आहे. मागच्या वेळी मी अरेबियन कंट्रीत गेलो होतो बोलण्यासाठी, तर मी ते मांडत राहतो. मी थोडा लिखाणही करतो आहे. मी आता प्रबोधनकार ठाकरेंचं देवळांचा धर्म हे पुस्तक इंग्रजीतून भाषांतरित केलं आहे आणि ते आता येणाऱ्या काही आठवड्यात ते तयार होईल रिलीज करण्यासाठी. तर माझ्या पद्धतीने मी असा प्रयत्न करतो आहे. इंग्लिश मी वेस्टर्न जे पॉप्युलेशन आहे, इंडियन्स स्पेशली, त्यांना सोप्या इंग्रजीतून असं उपलब्ध करून देणार आहे, कारण प्रबोधनकारांची भाषा अवघड आहे. अशा पद्धतीने मी माझा प्रयत्न करतो आहे.
जे विद्रोही साहित्य संमेलन होणार आहे त्याच अनुषंगाने म्हणजे त्या सेम डे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अमळनेरमध्ये होणार आहे. तर या दोघांकडे म्हणजे दोघं साहित्य संमेलनाकडे आपण कसे पाहता?
म्हणजे हे दुर्दैव आहे खरं की दोन साहित्य संमेलनं होतात. याचं कारण हे आहे की एक मोठा ग्रुप जो आहे, ज्याला मी मुख्य प्रवाह म्हणतो, मूल निवासी स्थानिक लोकांचा, बहुजनांचा, बहुजन या अर्थाने की हे बहुसंख्य लोक आहेत, यांचं मत त्या जो एक जो मंच आहे त्या मंचावर मांडलं जात नाही असं या प्रवाहाला वाटतं, या बहुजनांना वाटतं आणि त्यामुळे त्यांना आपला आवाज उठवावासा वाटतो, मांडावासा वाटतो आणि त्यातून जो आवाज उठतो त्याला विद्रोही आवाज म्हटला जातो. खरं तर हा प्रमुख आवाज आहे, म्हणजे हा काय असा साईड स्ट्रीम नाही आहे, हा मेन स्ट्रीम आहे.
परंतु हा जो मुख्य ज्याला अखिल भारतीय परिषद साहित्य परिषद म्हटलं जातं, संमेलन म्हटलं जातं, त्याच्यात यांना प्रतिनिधित्व दिलं जात नाही. आता तुम्ही यावेळेचंच बघा 2024च्या याच्यामध्ये जे काय पद निवडलेले आहेत लोक, ते एकाच विचारसरणीचे लोक आहेत, एकाच पार्श्वभूमीचे, पॉलिटिकल असेल किंवा कल्चरल असेल किंवा वैचारिक असेल, ती एकच पार्श्वभूमी आहे. म्हणजे हा जो पगडा एक विषमतावादी मनुवादी विचारसरणीचा त्याच्यावर असतो, तो बाकीच्या लोकांना अनकम्फर्टेबल करतो आणि त्यामुळे त्यांना आपली चूल वेगळी मांडावी लागते. तर हे दुर्दैवी आहे. माझं असं स्वप्न असेल की ह्या दोन चुली एकाच चुलीमध्ये रूपांतरित व्हाव्यात आणि मुख्य प्रवाह जो आहे याला त्यातून जागा मिळावी, असं मी म्हणजे माझं जीवन आहे तोपर्यंत, माझं जीवन संपेपर्यंत असं व्हावं असं मी एक स्वप्न बघतो की अशी दोन संमेलनांची गरज नसावी, एकच व्हावं, पण ते सगळ्यांचा आवाज सांगणारं असावं, असं एकतर्फी नसावं, असं माझं मत आहे.
विद्रोही साहित्य संमेलन जे होणार आहे त्याच्या आज मुहूर्तमेढ आपण आपल्या हातून रोवली, तर आपले व्यक्तिगत साहित्य संमेलनातून म्हणजे विद्रोही साहित्य संमेलनातून व्यक्तिगत तुमची अपेक्षा काय आहे?
माझं असं मत आहे की विद्रोही मत मांडणारे जी विचारवंतांची जी फौज आहे, आपल्याकडे मोठी म्हणजे लिस्ट आहे की वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक आहेत आणि त्यांच्याकडे वेगवेगळे इंटेलिजन्स आहे, परंतु अनेकदा हे इंटेलिजन्स एक येत नाही, त्यामुळे ही दुफळी निर्माण होते आणि थोड्या थोड्या वैचारिक फरकामुळे लोक गैरसमजातून वेगळे होतात आणि एकत्र येत नाहीत. तर ह्या मंचावरून लोकांनी एकत्र यावं आणि हे एकी देणारा असं एक मंच असावं. म्हणजे जसं आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये आता दीक्षाभूमी आहे किंवा देऊळगाव राजा आहे, कोरेगाव भीमा आहे, पुणे आहे. पुण्यामध्ये जिजाऊंच्या आठवणी सांगणारं, महात्मा फुलेंच्या आठवणी सांगणारं, शिवरायांच्या जन्माचे असे स्थळ आहेत पुण्याच्या आजूबाजूला. तर हे मंच असे व्हावेत की ते सगळ्या सोकॉल्ड विद्रोही, आपण मुख्य आहोत पण आपल्याला विद्रोही म्हटलं जातं, यांनी एकत्र यावं. तर विद्रोही साहित्य संमेलन हे देखील अशा लोकांना एकत्र आणणारं, बांधणारं असं मंच व्हावं आणि अमळनेरची जी विद्रोही भूमी आहे ही हे काम यावर्षी करेल असा मला विश्वास आहे.
डॉक्टर साहेब, एकंदरीत आपण आपली जी विचारसरणी आहे, ही प्रगल्भ आहे, अभ्यासू आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या विचारांना फॉलो करणारे बराच तरुण वर्ग देखील आहे. एकंदरीत आज जी परिस्थिती सुरू आहे, मगाशी आपल्या वक्तव्यातून एक शब्द निघाला की आपली भारताची वाटचाल ही दडपशाहीकडे सुरू होत आहे, तर याबद्दल म्हणजे तुम्हाला काय वाटतं, असं म्हणजे काय फील झालं जेणेकरून म्हणजे ते तुम्ही म्हणजे मांडलं की आपली वाटचाल ही दडपशाहीकडे सुरू झाली, काय वाटलं नेमकं तुम्हाला, असं काय जाणवलं?
हा, सुरू होत आहे नाही, दडपशाहीकडे आपण ऑलरेडी दडपशाहीमध्ये आहोत, म्हणजे हे आपल्याला ॲक्सेप्ट केलं पाहिजे.
असं की नाही कधीतरी पुढे भविष्यात हे दडपशाही आणतील, हिटलरशाही आणतील, तसं नाही. ऑलरेडी आपण हिटलरशाहीमध्ये आहोत, पण आपल्याकडे आणि त्यावेळच्या हिटलरमध्ये फरक आहे. कारण त्यांच्याकडे ही जी वैचारिक जी जमीन आहे, जी आपण आज नांगरणी आज केली म्हणतो आहोत अमळनेरमध्ये, फुले, शाहू, आंबेडकर, भगवान बुद्ध, कबीर, रविदास, पेरियार रामास्वामी यांच्या विचारांची जी जमीन आहे खाली, ही त्यांना पूर्णपणे हिटलर च्या मोडमध्ये नाही जाऊ देत.
अच्छा.
नाहीतर ते कधीच हिटलरचा गेर टाकतील आणि पूर्ण टेकओव्हर करतील. पण खाली जमिनीवरची जी जनता आहे ही ते म्हणजे ते जरी किती जरी सांगत असले की बळीराजा ना वाईट होता, हा लायक नव्हता, तरी जनता तर बळीचं राज्य येऊ म्हणते ना, त्याच्यामुळे त्यांना पूर्ण हिटलर मोडमध्ये जाता येत नाही.
बरोबर. हं, हं.
पण आपण जर प्रॅक्टिकली बघितलं, मीडिया, प्रशासन, या वेगवेगळ्या जाच एजन्सीज, पॉलिटिक्स, महाराष्ट्रातलं पॉलिटिक्स बघा, आपलं खानदेशातलं पॉलिटिक्स बघा, सगळे मेजॉरिटी राजकीय पक्षांमधले आमदार हे फुटून मोदींच्या पक्षाला जॉईन झालेले आहेत प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे. तर हे काय आहे? आणि हे काय मोदी फार प्युअर आहेत किंवा मोदींच्या पॉलिसीज फार लोककल्याण करतायत, त्यांनी कोरोना काळामध्ये लोकांचं खूप कल्याण केलं किंवा नोटबंदीतून सगळ्या लोकांचं भरभराट झाली किंवा GST लावून त्यांनी सगळ्या उद्योजक, लहान मोठ्या बिझनेसमॅनचं खूप कल्याण केलं 50 दिन में, असं काही नाहीये. ही सगळी मंडळी तिकडे त्यांच्या एकतर लाभासाठी गेलीत, पैशासाठी गेलीत किंवा त्यांना ED CBIची भीती दाखवण्यात आली. म्हणजे ही जी हिटलरशाही सुरू आहे ही ऑलरेडी आलेली आहे आपल्याकडे. चांगलं चुंगलं सरकार चालणारं महाराष्ट्रातलं ते लोकांना गुवाहाटी घेऊन गेले आणि आता श्याम मानव सरांनी म्हणलं की हे सुप्रीम कोर्ट सुद्धा मॅनेज केलंय यांनी म्हणतात. हा अध्यक्ष तर काय विधानसभेचा आता मॅनेजच आहे, पण सुप्रीम कोर्ट सुद्धा मॅनेज झाला असं श्याम मानव सर म्हणतात. एवढ्या मोठ्या लेवलला जर मॅनेजमेंट ऑलरेडी झालेलं आहे सरकार पाडण्यासाठी, तर ही लोकशाही कुठे आहे?
बरोबर.
आपल्याला बोलता येतं याचं कारण हे आहे की ते अजूनही फुले, शाहू, आंबेडकर, पेरियार, बुद्ध, कबीर यांच्या विचारांचा पगडा समाजावर आहे आणि समाज जागृत होतो, रस्त्यावर येतो शेतकऱ्यांच्या निमित्ताने, खेळाडूंच्या निमित्ताने, हे त्यांना माहित आहे, म्हणून ते आपल्याला बोलू तरी देत आहेत आता.
बरोबर.
नाहीतर हे विद्रोही साहित्य संमेलन वगैरे त्यांनी आधीच तुम्हाला जागाच मिळू दिली नसती कोणाला.
कॉलेज. बरोबर.
हे ऑलरेडी दडपशाहीमध्ये आपण आहोत, ऑलरेडी ही लोकशाहीचं अधपतन झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला हे फाईट बॅक करावं लागणार आहे. आणि फाईट बॅक आपण केलं नाही तर it will be too late. मग आपल्याला इंग्रज सत्तेविरुद्ध जसं 150 वर्ष लढा लढावा लागला तसा मोठा लढा लढावा लागेल असं मला वाटतं.
येस. आजचा जो निकाल लागला, माहिती पडला आपल्याला की ठाकरे गट आणि शिंदे गट, म्हणजे शिंदे गटाचे जे आमदार आहेत म्हणजे पात्रच ठरवण्यात आले. काय सांगाल याच्याबद्दल?
हा क्लिअर म्हणजे अध्यक्षांची बेईमानी आहे ही. अध्यक्ष is partial.
म्हणजे बेईमानी ते कॉन्स्टिट्यूशन प्रमाणे नाही चालत आहेत. आणि याच्यात कुठेतरी जसं श्याम मानव सरांनी म्हटलं आणि विविध जे विधितज्ञ म्हणतायत, घटनातज्ञ म्हणतायत, बापट सर असतील, सरोदे, आसिम सरोदे असतील, याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने ज्या पद्धतीने एका अवैध पद्धतीने निवडून आलेल्या अध्यक्षाच्या कोर्टमध्ये बॉल टाकला की आता तू निर्णय घे कोणता पक्ष आहे आणि कोण अपात्र आहे, तर हे सुप्रीम कोर्टाच्या तिथेच ही चूक सुरू झालेली आहे असं या सगळ्या लोकांचं मत आहे. आणि श्याम मानव म्हणतात की सुप्रीम कोर्टही मॅनेज झालंय असं शिंदे गटाचा माणूस सांगतोय. म्हणजे आता याला काय म्हणणार आपण की हे सगळं अनैतिक आहे, असंवैधानिक आहे. अजून मग आता सुप्रीम कोर्टात 4-6 महिने केस चालेल, तोपर्यंत यांचे इलेक्शन्स येतील. म्हणजे हे सगळं प्लॅन करून मोदी आणि शहा यांनी चालवलेलं आहे. आणि लोकशाही हे मानत नाही आहेत, आता संविधान मानत नाही आहेत आणि जनतेचं मत देखील हे आता मानत नाही. जनतेला हे नको आहेत तरी पण ते बळजबरी जनतेवर त्यांचं स्वतःचं राज्य लादत आहेत.
हे जर असंच चालू राहिलं तर पुढे काय आपलं म्हणजे भारताची गती काय होणार आहे, म्हणजे भारतावर नेमकं काय हे होणार आहे, म्हणजे त्याचे दूरगामी परिणाम काय होणार आहेत, आणि सर्वात महत्वाची गोष्ट की याच्यातून जर आपल्याला वाचायचं असेल या दडपशाहीपासून तर आपण नेमकं काय करायला पाहिजे आणि तरुणांना तुम्ही काय संदेश द्याल?
मी तरुणांना असा संदेश देईल की बाबांनो, तुम्ही आधी विवेक वापरा स्वतःचा, अंधभक्ती सोडा. राम, कृष्ण, बुद्ध हे देव वगैरे हे तुमच्या बाजूला ठेवा, घरी ठेवा. या सगळ्यांच्या ज्या तुमच्या मान्यता असतील, श्रद्धा असतील त्या घरी ठेवा आणि मूळ प्रश्नांकडे वळा. मूळ प्रश्न हे रोजंदारी आहे, आर्थिक विकास आणि मीडिया, सोशल मीडियामधून, पोस्टमधून जो दाखवला जातोय विकास तो मूळ विकास नाही आहे. आणि त्यांना ज्या पद्धतीने ते वेडं बनवलं जात आहे, त्यांची डोकी विकत घेतली गेलेली आहेत, म्हणजे डोक्यांवर कॅप्चर केले गेले आहे, त्यांचं जे सॉफ्टवेअर आहे त्याच्यामध्ये व्हायरस घुसून डोक्याचा कंट्रोल घेतला गेलेला आहे. तर यातून बाहेर पडायला लागणार आहे या सगळ्यांना. आणि नाहीतर हे असंच जर चालू राहिलं तर देशात लोकशाही राहणारच नाही ना. मग नॉर्थ कोरिया होईल ना आपला, किंवा रशिया होईल, तिकडे असंच चाललेलं आहे. नॉर्थ कोरिया 100% नॉर्थ कोरियाच्या दिशेने वाटचाल चालेल आपली अशी. आपण ती होऊ देणार नाही हा वेगळा भाग आहे. कारण पुन्हा हा फरक आहे की आपल्याकडे जनमानसामध्ये ह्या विचारसरणीला मानणाऱ्यांचा गट कमी आहे.
बरोबर
ही मोजकी विचारसरणी. आता आपल्या जळगावचे जर तुम्ही आमदार बघितले, खासदार बघितले, तर यातले म्हणजे एखाद दुसराच फक्त मनुवादी, ब्राह्मणवादी, RSSची विचारसरणी मानणारा असेल, परंतु वेगवेगळ्या कारणाने भीतीपोटी किंवा लालचपोटी ते त्यांच्याशी जुळून आहेत, म्हणजे लोक मानत नाहीत. त्याच्यामुळे ही त्या पद्धतीने नॉर्थ कोरिया किंवा जर्मनीच्या दिशेने आपण जाणार नाहीत. म्हणून आपल्याला सजग झालं पाहिजे आणि लोकशाही आपल्याला लवकरात लवकर we have to get it back, otherwise it will be too late. आणि हार्मफुल इफेक्ट्स तोपर्यंत होत आहेत ना, म्हणजे शिक्षण संस्था गेल्यात, शिक्षण संस्थांमध्ये रिसर्च नाही.
बरोबर.
आपला उपमुख्यमंत्री म्हणतोय विधानसभेमध्ये PhDचे लोक काय दिवे लावणार आहेत, ते काय बोलतानाही विचार करत नाही. ते आता टिपिकल जसं काही ते RSSचे थिंकिंग जे मी क्लोन म्हटलो माझ्या भाषणामध्ये, तसं आता उपमुख्यमंत्री वागायला लागले.
तर हे सगळं आपल्याला थावरायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना भानावर यावं लागेल, एकत्र यावं लागेल आणि याच्या विरुद्ध लढावं लागेल आणि लोकशाही आपल्याला आपली परत मिळवावी लागेल.
धन्यवाद डॉक्टर साहेब, आपण आपला अमूल्य वेळ काढून आपण दर्पणला मुलाखत दिली त्याबद्दल आपले खूप खूप आभार आहे.
Thank you, शुभेच्छा.
Thank you so much.